मंडळी, स्टार प्रवाहावर चाललंय तरी काय असा प्रश्न सध्या उपस्थित केला जातोय, कारण येत्या 12 जानेवारीपासून सुरू होणारी तुझ्या सोबतीने या मालिकेच्या प्रसारणाच्या तारखेत मोठा बदल झाला आहे. 12 जानेवारीऐवजी आता ही मालिका 19 जानेवारीपासून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. सध्या स्टार प्रवाहावर मोठे मोठे बदल होताना दिसत आहेत. नव्या मालिकांमुळे स्टार प्रवाहाच्या मालिकांच्या वेळेत मोठा बदल होताना दिसतोय. याचाच एक भाग म्हणून परत एकदा स्टार प्रवाहाच्या मालिकेने पुन्हा एकदा मालिकेच्या वेळेत बदल केला आहे. सध्या रात्री 9 वाजता नशीबवान ही मालिका प्रसारित केली जाते, परंतु या मालिकेला अपेक्षेप्रमाणे कमी TRP मिळतोय. त्यामुळे या मालिकेच्या वेळेत आता तुझ्या सोबतीने ही मालिका प्रसारित केली जाणार आहे. त्यामुळे आता नशीबवान ही मालिका बंद होईल की या मालिकेच्या वेळेत बदल होईल हे पाहावं लागेल. दरम्यान तुझ्या सोबतीने या मालिकेच्या प्रसारणाची तारीख एक आठवडा पुढे ढकलल्यामुळे काही प्रेक्षकांनी असाही संशय व्यक्त केला की झी मराठीच्या सुपरहिट मालिकांच्या महासंगमामुळे तुझ्या सोबतीने या मालिकेला पहिल्याच आठवड्यात खूप कमी TRP मिळू शकतो. त्यामुळे झी मराठीच्या महासंगमामुळे स्टार प्रवाह घाबरले असंही काही प्रेक्षकांनी आरोप लावला आहे. तर प्रेक्षकांनी केलेल्या आरोपाबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच नशीबवान ही मालिका बंद करावी की या मालिकेला कुठला नवीन स्लॉट द्यावा हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.